मंदिरात ठेवलेल्या कलशातील पाण्याचा हा एकच उपाय करा जे नशिबात नाही ते मिळेल मंदिरात ठेवलेले कलशातील पाण्याचे इतके महत्त्वपूर्ण उपाय आहेत योग्य प्रकारे त्याचा उपयोग कसा करावा तसेच हे जाणून घेणार आहोत की मंदिरात कलश कोणत्या धातूचा असावा पितळेचा असावा का तांब्याचा असावा आणि कित्येक लोक या संदर्भात नकळत चुका करतात नंतर त्यांना पश्चाताप करावा लागतो म्हणूनच मी सांगत आहे या व्हिडिओमध्ये की अशा चुका टाळा कारण त्यामुळे नुकसान होऊ शकते मंदिरात एक कलश पाणी नेहमी योग्य प्रकारे ठेवले पाहिजे आता घरच्या दिव्याबद्दल बोलूया तुम्ही तांबे लोखंड पितळ कासे स्टील किंवा मातीचा दिवा ठेवता योग्य दिव्याची निवडणूक केल्याने घरात अडचण निर्माण होऊ शकतो यामुळे देवदोषही लागू शकतो दिव्याच्या वातीची निवड महत्वाची आहे कच्चा कलावा योग्य आहे का कि कापसाची वात किंवा सुतीद्वारा योग्य राहील काल सर्पदोष गरिबी यांसारख्या समस्या उद्भवू शकतात ही सर्व महत्वपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा अनेक लोक हा प्रश्न विचारतात की मुख्य दरवाजावर पाणी शिंपडण्याची योग्य वेळ आणि पद्धत काय आहे हेच स्नानानंतर करावे का की स्नान न करता देखील करता येते आणि झाडू लावणे आधी पाणी शिंपडावे की नंतर पाणी शिंपडावे अजून एक प्रश्न जो अनेकांना पडतो तो म्हणजे मासिक पाळीच्या दरम्यान मुख्य दरवाजावर पाणी शिंपडता येईल का किंवा दीपदान करता येईल का मुख्य दरवाजावर पाणी अर्पण करताना ते आतल्या बाजूने करावे की बाहेरच्या बाजूने करावे फ्लॅट बाहेरच्या बाजूने उभे राहून करावे की मुख्य दरवाजाच्या बाहेर दिपदान करावे आणि पाणी शिंपडण्याची योग्य पद्धत काय आहे आजच्या या व्हिडिओमध्ये याच प्रश्नांचे वरती हा व्हिडिओ आहे सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊया की घराच्या बाहेर आत दिवा लावण्याचे काय फायदे आहेत किंवा त्या दरवाजाच्या बाहेर दिवा लावल्याने होणारे मोठे फायदे तुम्हाला अचंबित करू शकतात भगवंताच्या पूजेमध्ये दिवा लावण्याचे महत्त्व सर्वांनाच माहिती आहे हिंदू धर्मात देशी तूप किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते तसेच तिळाच्या तेला तेलाचा दिवाही लावला जातो पण भगवंतासमोर दिवा लावणे केवळ पूजा करण्याचा एक प्रकार नाही तर घराच्या आत आणि बाहेर दीप लावल्याने अनेक फायदे होतात दिवा लावल्यानंतर केवळ सकारात्मक ऊर्जा निर्माण होते घरामधील नकारात्मकता नष्ट होते तर त्यासाठी पाच मोठे फायदे आहेत ते जाणून घेऊयात एक पृथ्वीवरील अंधकार दूर होतो घरात दिवा लावल्याने केवळ घरातीलच अंधकार दूर होत नाही तर तो नकारात्मक ऊर्जाही घराबाहेर टाकतो जिथे दिवा लावला जातो तिथे सकारात्मक ऊर्जा वास करते स्वाभाविक आहे की जिथे सकारात्मक ऊर्जा असेल तिथेच वास्तव्य महालक्ष्मीचे असते म्हणूनच संध्याकाळी होण्यापूर्वी दिवा लावणे शुभ मानले जाते तेलाने जाळणाऱ्या दिव्यात परिणामी तो विजल्यानंतरही अर्धा तास टिकतो तर शुद्ध देशी तुपाचा दिवा वातावरणाला सुमारे चार ते पाच तास सकारात्मक ठेवतो हो दोन दिवा लावण्याचा वैज्ञानिक लाभ जेव्हा घरात शुद्ध तूप किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावला जातो तेव्हा त्याच्या दुरामुळे घरातल्या वातावरणात सकारात्मकता येते नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि वातावरण शुद्ध बनवते तीन सुखसमृद्धीचा वास ज्या घरात भगवंतासमोर दिवा लावला जातो तिथे माता लक्ष्मीची कृपा कायम राहते अशा घरामध्ये सुखसमृद्धी कायम वास करते दिवा पूर्व दिशेला ठेवल्यास व्यक्तींचे दीर्घायुष्य वाढते आणि उत्तर दिशेला ठेवल्यास धनसंपत्ता वाढते दिवा केवळ घरातील अंधकारच दूर करत नाही तर आपल्या जीवनालाही प्रकाशाच्या दिशेने घेऊन जाते चार आजार दूर करण्यास मदत होते घरामध्ये दिवा लावल्याने आजार आसपासही फिरकत नाहीत आणि कुटुंबातील सर्व सदस्यांना आरोग्य लाभ मिळतो विशेषतः दररोज कापूर सोबत एक लवंग जाळली गेली तर त्याचा परिणाम दुप्पट होतो हे त्वचेशी संबंधित आजारी दूर होतात पाच शुभशक्तींना आकर्षित करणे सनातन धर्मानुसार ज्या घरात सकाळ संध्याकाळ दिवा लावला जातो तिथे कधीही नकारात्मक ऊर्जा राहत नाही असे घर शुभशक्तींना आकर्षित करते जाळणारा दिवा शुभसंकेत चुंबकासारखा खेचतो जो घरामध्ये अत्यंत लाभदायक असतो तर मित्र मैत्रिणींनो जाणून घेऊया की मुख्य दरवाजावर पाणी शिंपडण्याची योग्य वेळ आणि पद्धत काय आहे मुख्य दरवाजावर पाणी अर्पण करत असाल तर हे लक्षात ठेवा की झोपण्यापूर्वी पाणी एका पात्रात भरून ठेवावे तुम्ही कोणतेही पात्र वापरू शकता जसे की तांबे पितळ स्टील किंवा चांदीचे जर गंगाजल तुमच्याकडे उपलब्ध असेल तर थोड्या प्रमाणात टाका आणि नंतर शुद्ध पाण्याने पात्र भरा जर ग गर... गंगाजल नसेल तर फक्त शुद्ध पाणी हे पुरेसे आहे हे पाण्याने भरलेले पात्र आपल्या घराच्या स्वयंपाकघरात ठेवा सकाळी उठून हे पाणी मुख्य दरवाज्यावर शिंपडा मुख्य दरवाजावर सकाळी सर्वप्रथम पाणी शिंपडले घरातील सर्व समस्या दूर करते जर तुम्ही नकारात्मक ऊर्जा मानसिक त्रास आर्थिक तंगी किंवा वास्तुदोषाने त्रस्त असाल तर हा उपाय तुमच्या मदतीला येईल स्वयंपाकघरात ठेवलेले पाणी मुख्य दरवाज्याच्या बाहेर पडल्यास तुमच्या घरातील अडचणी दूर होऊ शकतात हा उपाय केवळ वास्तुदोष आणि पितृदोष दूर करत नाहीत तर तंत्रमंत्र किंवा वाईट नजरेच्या प्रभावालाही संपवण्यास मदत करतो हा उपाय नियमित केल्याने घरात सुखसमृद्धी राहते आणि आजारांपासूनही मुक्तता मिळते हे पाणी सूर्योदयापूर्वी मुख्य दरवाज्यावर शिंपडणे पाहिजे तर सूर्योदयानंतर तुम्ही मुख्य दरवाज्यावर इतर पाण्याने स्वच्छता करून इच्छित असाल तर काही हरकत नाही परंतु हे विशेष पाणी सूर्योदयाच्या आधी शिंपडले पाहिजे आता अनेक लोक विचारतात की हे पाणी शिंपडण्यापूर्वी स्नान करणे आवश्यक आहे का की स्नान न करताही हे करता येईल पण आपण जे पाणी सकाळी मुख्य दरवाजावर पडतो ते एक महत्त्वपूर्ण पाणी आहे उपाय आहे ते स्नान केल्यानंतर करणे आवश्यक नाही सकाळी सकाळी लवकर उठून सर्वप्रथम स्वयंपाकघरात जा आणि आधीच ठेवलेले पाणी घेऊन मुख्य दरवाज्यावर जा मुख्य दरवाजा उघडा आणि हे पाणी शिंपडा पाणी शिंपडताना आपल्या पितरांच्या आणि माता लक्ष्मीचे स्मरण नक्कीच करा असे म्हणतात की सकाळी सकाळी माता लक्ष्मी प्रत्येक घराच्या दरवाज्यावर येते ज्या घरांचे दरवाजे उघडे असतात आणि जिथे पाणी संपले गेले आहे तिथे माता लक्ष्मी अवश्य प्रवेश करते पाणी शिंपडताना आपल्या मनात माता लक्ष्मीला प्रार्थना करा की हे माता लक्ष्मी तुमच्या कृपेने माझ्या घरात मध्ये प्रवेश करा मी तुमचे स्वागत करण्यास तत्पर आहे त्यानंतर पितरांचे स्मरण करा कारण घराच्या पितरांचे, पितरांचे निवासस्थान मानले जाते जेव्हा तुम्ही उंबरठ्यावर पाणी शिंपडता तेव्हा पितृ प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळतात स्नान करणे आवश्यक नाही तुम्ही स्नान न करताही हे कार्य करू शकता आता पुढच्या प्रश्नाकडे वळूया पाणी शिंपडण्याआधी झाडू मारावा का नंतर मारावा की सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम पाणी शिंपडावे त्यानंतर तुम्ही झाडू मारावा का सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम आपल्या हाताच्या तळव्याकडे पहा आणि माता लक्ष्मीचे स्मरण करा आणि पुढील मंत्राचा उच्चार करा काराग्रे वसते लक्ष्मी व वर... लक्ष्मी करमथे सरस्वती करमुले तू गोविंदम प्रभाते करदर्शनम यानंतर दोन हात जोडून देवीलक्ष् देवतांना प्रार्थना करा व नंतर हाताने पृथ्वीला स्पर्श करून प्रणाम करा आणि मग हळूवारपणे आपले पाय जमिनीवर ठेवा मग स्वयंपाकघरात जाऊन पाणी घ्या आणि मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडा हे पाणी शिंपडताना माता लक्ष्मी आणि पितरांचे स्मरण आवश्यक करा त्यानंतर तुम्ही घरात जाऊन आपली दिनचर्या जसे की झाडू मारणे स्नान करणे इत्यादी कामे आपली सुरू करू शकता आता काही लोक विचारतात की पाणी शिंपडल्यानंतर मुख्य दरवाजाची स्वच्छता करता येईल का तर होय तुम्ही तसे करू शकता आधी स्वयंपाकघरात ठेवलेले पाणी मुख्य दरवाजावर शिंपडा त्यानंतर अतिरिक्त पाणी घेऊन मुख्य दरवाजा चांगल्या प्रकारे झाडू किंवा पाण्याने स्वच्छ धुवून घ्या काही लोक विचारतात की जर फ्लॅट किंवा भाड्याच्या एका खोलीत राहत असतील तर त्या ठिकाणी पाणी शिंपडणे दान कुठे करावे दीपदान कुठे करावे याचे उत्तर काय आहे की जिथे तुम्ही राहता त्याच जागेच्या मुख्य दरवाजाच्या महत्त्व द्या म्हणजे त्या दरवाजावर तुमची नावे लिहिली आहेत तिथेच पाणी शिंपडा आणि दीपदान करा जर तुमच्याकडे एकच खोली असेल तर त्या खोलीच्या दरवाजाच्या मुख्य दरवाजेचा समजून असते तेच हा उपाय करा आता पुढचा प्रश्न असा आहे की मासिक पाळीच्या काळात मुख्य दरवाजावर पाणी शिंपडता येईल का आणि दीपदान करता येईल का पाणी शिंपडण्यासाठी मासिक पाळीचा काहीही परिणाम होत नाही तुम्ही पाणी शिंपडू शकता पण दीपदान हे कर्मकांड पूजेचा एक भाग आहे तो शुद्धतेशिवाय ये करता येत नाही याचा अर्थ असा होतो की मासिक पाळी संपल्यानंतरच दीपदान करावे याशिवाय काही लोक विचारतात की मंदिरात पाणी ठेवणे आवश्यक आहे का, का? आणि ठेवलेल्या पाण्याचा वापर काय करावे तर शास्त्रानुसार घराच्या मंदिरात एक कलश पाणी ठेवणे खूप आवश्यक आहे पाणी ऊर्जा साठवते जेव्हा तुम्ही पूजा करता मंत्र जपता किंवा देवाला प्रार्थना करता तेव्हा या सर्व ऊर्जेचा त्या पाण्यात समावेश होतो याच कारणामुळे मंदिरात पाणी ठेवणे आवश्यक आहे सकाळच्या पूजेदरम्यान एक कलश पाणी मंदिरात ठेवा आणि दिवा लावा हे अग्नी आणि जलाच्या संतुलनाचे प्रतीक आहे पूजेनंतर या पाण्याचा उपयोग शुभ कार्यासाठी करा जसे की झाडांना पाणी घालणे किंवा घरात शिंपडणे हे सकारात्मक ऊर्जा वाढते सकाळ च्या पूजेदरम्यान मंदिरात पाणी ठेवतो दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तुम्ही पूजा पाणी पूजा करायला जाता तेव्हा सर्वप्रथम त्या पाण्याचा उपयोग करा तुम्ही संपूर्ण घरात त्या पाण्याचं शिंपडावे आणि हे पाणी घराला शुद्ध करते कारण ते सकारात्मक ऊर्जेने भरलेले असते त्यामुळे अनेक रोग दूर होतात आणि घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश होत नाही जर तुम्ही नियमितपणे या पाण्याचा घरामध्ये शिंपडले तर तुमच्या घरातील समस्या हळूहळू संपतात तुमच्या घरामध्ये जर कोणी आजारी असेल तर अशा परिस्थितीत जर औषधासोबतच रुग्णाला आजारी व्यक्तीला पाण्याबरोबर हे देवघरातील पाणी पिण्यास दिले तर तुमचे रुग्ण लवकरात लवकर बरे होतील त्याचप्रमाणे जर कुटुंबात सतत वादविवाद भांडणे होत असतील तर कुटुंबात सर्व सदस्य हे पाणी थोडे थोडे पिऊ शकता त्यामुळे हळूहळू सकारात्मक विचारांचा प्रवाह सुरू होतो आणि घरामध्ये शांती आणि सामंजस्य निर्माण होते जर तुम्हाला तुमचा कोणता व्यवसाय किंवा दुकान असेल तर या पाण्याचा थोडा शांश तिथे शिंपडा तुमच्या व्यवसायाला गती मिळेल आणि कोणत्याही अडचणीपासून तुम्हाला सुटका मिळेल त्यामुळे हे पाणी सकारात्मक ऊर्जेने भरलेले असते आता आपण समजूया की मंदिरामध्ये पाणी का ठेवले जाते पाणी हे एक अमृत मानले जाते आणि देवी देवतांसाठी विशेष महत्त्वाचे असते मंदिरात एक पाणी एक कलश पाणी भरून ठेवला तर तितकेच आवश्यक आहे जितके तुम्ही दररोज अन्नग्रहण करता जेव्हा आपण देवांची पूजा करतो तेव्हा तांबे किंवा पितळाच्या भांड्यात एक कलश पाणी ठेवले पाहिजे हे पाणी समुद्रासारखे असते आणि आपल्या जीवनातील दुःख संपवण्यास मदत करते जर एखाद्या व्यक्ती देवाला दररोज नैवेद्य अर्पण करू शकत नसेल तर तो मंदिरात एक कलश पाणी ठेवू शकतो ज्यामुळे त्याची पूजा पूर्ण होते जेणेकरून देवता ते स्वीकारू शकतील आणि हे पाणी प्रसादाच्या स्वरूपात दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही प्रसाद म्हणून ग्रहण करा पण लक्षात ठेवा मंदिरात ठेवलेले पाणी कधीही तुळशीला अर्पण करू नका कारण हे पाणी सर्व देवी देवतांनी स्वीकारलेले तुळशीला अर्पण करू नका कारण हे सर्व पाणी देवी देवतांनी स्वीकारलेले असते तुमच्या घरी बाळकृष्ण किंवा राधाकृष्ण असेल आणि तुम्ही त्यांच्यासाठी एक कलश पाणी अर्पण ठेवत असाल तर तुम्ही दर दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळी ते पाणी तुळशीला अर्पण करू शकता मंदिरात ठेवलेले पाणी दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळी आपले डोळे धुण्यासाठी वापरावे त्यामुळे डोळ्यांची दृष्टी सुधारते आणि डोळ्यांचा आजार दूर होतो शास्त्रानुसार जे लोक मंदिरात एक कलश पाणी भरून ठेवत नाहीत त्यांच्या घरात आकाळ पडतो घराची परिस्थिती बिघडते कुटुंबात संकटे येतात आणि गरिबीला सामोरे जावे लागू शकते त्यामुळे तुम्ही इच्छित असल्यास एक कलश पाण्यात फुले वगैरे घालून ठेवू शकता जे खूप शुभ मानले जाते मंदिरात ठेवलेल्या पाण्याचा आणखीन एक उपयोग म्हणजे ते घराच्या स्वयंपाकात घरामध्ये स्वयंपाकासाठी किंवा पिण्यासाठी वापरले जाऊ शकते पण हे पाणी तेव्हाच वापरावे जेव्हा तुमच्या घरी सात्विकांना जा शिजवलेले जाते जर लसूण किंवा कांद्याचा वापर होत असेल तर या पाण्याचा वापर स्वयंपाकघरासाठी करू नये हे पाणी कुटुंबातील सर्व सदस्य थोड्या प्रमाणात पिऊ शकतात आणि उरलेले पाणी तुम्ही घरातील झाडांना घालू शकता हे पाणी भरत जात नाहीत याची अनेक उपयो उपाय आहेत जर आपण योग्य प्रकारे याचा उपयोग केला तर हे पाणी आपल्या जीवनातील अडचणी सोडवू शकतो मंत्राने अभिमंत्रित केलेले पाणी खूप शक्तिशाली असते आणि आपल्या घराच्या मंदिरात ठेवलेल्या पाण्याचा देवांचा आशीर्वाद असतो कारण ते पाणी नेहमी देवतांच्या जवळ असते या पाण्यात सर्व सकारात्मक शक्ती समाविष्ट असते आणि जर आपण याचा योग्य प्रकारे वापर केला तर हे आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणते तुम्ही हे पाणी पिण्यासाठी स्वयंपाकासाठी आणि घरात शिंपडण्यासाठी वापरत असाल तर त्यामुळे आपल्या समस्या दूर होतात आणि जर कोणतेही कार्य नियमितपणे केले गेले तर त्याचा नक्कीच एक दिवस फायदा होतोच देवघरातील पाण्याचा उपयोग कधी कधी केल्याने त्याचा परिणाम लगेच दिसणार नाही पण जर तुम्ही नियमितपणे याचा उपयोग केला तर तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल अनेक लोक विचारतात की मंदिरात ठेवलेले पाणी दुसऱ्या दिवशी घेतले असतात त्यामध्ये कधी कधी किडे पडतात तर आपण त्यावर झाकण ठेवू हो शकतो का हो तुम्ही पूजेनंतर त्याला प्लेट किंवा वाटीने झाकण ठेवू शकता जेव्हा तुम्ही दुसऱ्या दिवशी हे पाणी उचलाल तेव्हा ते पूर्णपणे शुद्ध आणि स्वच्छ असेल तुम्ही या पाण्याचा कोणत्या कार्यासाठी वापर करू शकता जेव्हा तुम्ही घराच्या मुख्य दारावर पाणी शिंपडता तेव्हा गणपती बाप्पाचे ओम गण गणपते नम हे मंत्र नक्की बोला आणि जसे आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितले आहे त्याप्रमाणे समजून घेऊन आपण आपल्या घराच्या मुख्य दारावर पाणी शिंपडा आता आपण जाणून घेऊया की दिवा नक्की कोणत्या धातूचा असावा तांब्याचा असावा लोखंडाचा असावा की पितळेचा किंवा काश्याचा स्टीलचा किंवा मातीचा शेवटी घरात कोणता दिवा ठेवणे हे शुभ मानले जाते जर चुकूनही घरात चुकीचे चुकीच्या धातूचा दिवा ठेवला गेला तर संपूर्ण घर अस्थिर होईल कंगाल होईल आणि नाश होईल पहा स्टीलच्या दिव्यामध्ये पूजा केल्याने शनिदेव प्रसन्न होतात लोखंडाच्या दिव्यात पूजा करू नये कारण यामुळे घरात गरिबी येते बाजारात आकर्षित करण्यासाठी काचेचे दिवे आले आहेत पण चुकूनही घरात काचेचा दिवा आणू नका नाहीतर राहू आणि केतू तु तुमच्या घरात येऊ शकतात आणि घर उद्ध्वस्त होऊ शकते काचेचा दिवा शनी आणि राहू यामुळे अप्रसन्न होतो तांबे पितळ आणि मातीचा दिवा धनाची देवी माता लक्ष्मी आकर्षित करते घरात कोणताही अन्य प्रकारचा दिवा ठेवणे योग्य मानले जात नाही पितळ आणि मातीचे दिवे शुभ आणि मंगलकारी मानले जातात कारण हे शनी राहू आणि केतूला प्रसन्न ठेवतात तसेच मंगळ ग्रहाचा प्रभाव कमी होतो कच्चा कलावा आणि कापसाने जळणारे दिवासुद्धा उत्तम असतो जे लोक दोऱ्याने हातावर बांधलेली वात तयार करतात त्यांच्या घरात समस्या आणि गरिबी येऊ शकते कापूस आणि कच्चा कलाव्याचा दिवा घरामध्ये शुभ मानला जातो आता आपण जाणून घेऊया की मंदिरात घंटा का वाजवली जाते मंदिरात घंटा वाजवण्याचा उद्देश कोणता आहे टाळ्या का वाजवल्या जातात शास्त्रानुसार जेव्हा तुम्ही मंदिरात किंवा घरामध्ये घंटी वाजवता तेव्हा शिवपुराण लिंगपुराण आणि विष्णुपुराणामध्ये सांगितले आहे की घंटीचा नाद होतोच जितके तीर्थयात्रा होत आहे तितक्या साधना जप तप केले जात आहेत या सर्व पुण्याचे फळ त्या क्षणी तुमच्या खात्यात जमा होते जेव्हा तुम्ही मंदिरात घंटा वाजवता टाळ्या वाजवता जेव्हा लोक भजन करत करत असतात साधनेत असतात अभिषेक करत असतात किंवा पूजेत मग्न असतात तेव्हा तीन वेळा टाळ्या वाजवल्या त्यांचे संपूर्ण पुण्य आपल्या खात्यात जमा होते त्यामुळे आपले भाग्य उजळते एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरात गरुड घंटीचा नाद करणे अत्यंत शुभ मानले जाते पण मुलांना खेळ म्हणून घंटी देऊ नका कारण घंटीचा नाद करताना सर्वांचे पुण्य आपल्या खात्यात जमा होते त्यामुळे घंटी नाद केवळ पूजा आणि भजनाच्या वेळीच करावा याला खेळ आणि खेळण्याचे साहित्य मानू नका मंदिरात घंटी वाजवण्याची पद्धत महत्त्वाची आहे ती म्हणजे प्रेम आणि श्रद्धेने वाजवली पाहिजे जोरजोरात नाही अनेक वेळा लोक मंदिरात सतत घंटी वाजवतात त्यामुळे पाप लागते पण भगवान वि मंदिरात विश्रांती घेत असले तर त्यावेळी घंटी वाजवणे अत्यंत पाप मानले जाते मंदिर बंद झाल्यावर घंटीला दोरीने बांधली जाते जेणेकरून ती वाजणार नाही घंटी वाजण्याचा सर्वात शुभ वेळ सकाळी चार वाजल्यापासून ते अकरा वाजेपर्यंत असतो कारण हा काळ अत्यंत मंगलकार्य असतो याशिवाय संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री अकरापर्यंत घंटी वाजवली जाऊ शकते रात्री बारानंतर नंतर मंदिराचे पट बंद केले जाते आणि देवी देवता विश्रांती घेतात त्यामुळे घंटी वाजवणे पुण्याऐवजी पापाचे कारण बनू शकते व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा चॅनलला सब्सक्राइब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद श्री स्वामी समर्थ